पाण्याची अुलन्सच्या संदर्भातली फायर ब्रिगेडच्या संदर्भातली या संपूर्ण काळजी राज्य सरकारने त्या ठिकाणी घेतलेली आहे त्याच्यामध्ये महानगरपालिका पुढे जिल्हा परिषद सातारा जिल्हा परिषद सोलापूर जिल्हा परिषद आणि तिथे येणाऱ्या मार्गामध्ये येणाऱ्या ज्या काही नगरपालिका ग्रामपंचायती आहेत त्या सगळ्यांना त्याच्यामध्ये विश्वासात घेतलं ते आज जरी बैठक घेतलेली असेल तर याच्या आधी स्वतः विभागीय आयुक्तांनी आणि त्या त्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी महोदयांनी पण या बैठक घेऊन या सगळ्या सन्मान्य मान्यवरांशी चर्चा केलेली होती अनेक जणी नवीन पण सूचना त्या आलेल्या काही लॉकडाऊनची आहेत आज ही जरी आत्ता मीटिंग झालेली असली तरी राज्याचे प्रमुख यानंतर मुख्यमंत्री महोदयांनी पण पाच वाजता आढावा बैठक लावली त्यांनी अर्धा तासच दिलेला आहे त्याच्यावर जे प्रश्न माझ्या अखत्यारीत मी इथले तर सोडू शकत नाही जे मला राज्यस्तरावर सोडवणं गरजेचं आहे त्या प्रश्नाचे नोंद विभागीय आयुक्तांना घ्यायला सांगितलेली आणि त्यांनी पाचच्या बैठकीमध्ये त्यांना सांगितले सी सीवरून त्या बैठकीला उपस्थित राहणार आहे अशा पद्धतीनं या आपल्या आषाढी एकादशी यात्रा आषाढी वारी नियोजन नियोजनाची बैठक आपण इथं पार पाडली आज सकाळी सहा वाजतापर्यंत मी बैठकीला आपल्या इथं पुण्यामध्ये शिटिंगचं ऑफिस ऑफिस एक चांगल्या पद्धतीनं बांधायचा प्रयत्न माझ्या डोक्यामध्ये होतं जवळपास सात आठ वेगवेगळ्या आर्किटेक्टने त्याचं प्रेझेंटेशन दिलं आहे आता मी काही पंचायत सहकार्यांची आणि गृहमंत्र्यांशी चर्चा करून एक आणि त्याला पण अर्थात करीन साधारण दोन लाख स्क्वेअर फीटचं बांधकाम होईल पण एक चांगल्या प्रकारचं इमारत सगळं सर्व सोयीयुक्त ज्याच्यातून पोलिसांना तिथल्या अधिकाऱ्यांना तिथल्या कर्मचाऱ्यांना तिथल्या सेमींना सगळ्यांनाच काम करायला देखील काही समाधान वाटेल लोकांचे काही प्रश्न असतील लोकांना इथे भर वाढायच्याकरता मदत होईल तसंच आम्ही पुणे शहरामध्ये भिडेवाडा इथे क्रांती साहित्यबाई इथले राष्ट्रीय स्मारक हे आपल्याला उभारायचं आहे जागा खाली कमी घेतलेली आहे आणि त्याच्याबद्दल कधी सुरुवात करायची काही सुरुवात करायची कुठवासाहेब पण इथं असे त्याच्यावर साहेब पण आयुक्त त्यांच्याशी पण चर्चा झाली प्लॅन पण आम्ही फायनल त्याच्यामध्ये केलेला आहे आणि हे बरेच दिवस सगळ्यांचं म्हणणं होतं की तिथं आपल्या क्रांती संजय पुण्यानी पहिली मुलींची शाळा सुरू केली तिथं पुढच्या पिढीला पण एक आठवण म्हणून एक चांगल्या पद्धतीनं स्मारक करायचं राज्य सरकारने ठरवलेलं होतं त्याला विलंब लागला पण सुप्रीम कोर्टापर्यंत बॅटकेरी ताबा ताब्यामध्ये करता परंतु ता आता जुलैमध्ये त्याचंही भूमिपूजन होईल तसंच पुढे तिथं आम्ही शाळा नाही कारण शाळेला तिथं बाहेर पार्किंग नाही काही नाही तिथं वेगवेगळ्या पद्धतीनं मुलींचे कोर्सेस हे आम्ही तिथं सुरू करतोय आणि वेगवेगळ्या शाळेतल्या विद्यार्थिनी तिथं येतील त्या कोर्सेसपुरता आम्ही ते कोर्स करून तिथलं जातील आणि खाली साधारण सावित्रीबाईंचा इतिहास त्यांनी इथल्या पद्धतीनं केलेलं काम वगैरे असे सगळे छोटा विषय आणि त्याच्या संदर्भात एक असे छोटं पन्नास एक लोक बसू शकतील असं छोटं ऑडिटोरियम जेणेकरून कशा पद्धतीनं त्यांनी काम केलं घराठी असं त्याच्यामधलं तिथं लोकांना ऐकायला मिळेल तसंच पुणे शहरातील महात्मा फुले वाडा आणि क्रांतिज्योती सावित्रीबाई पुणे स्मारकाचा विस्तार त्याच्याही बद्दलची चर्चा त्या ठिकाणी झाली ती चर्चा होत असताना साधारण दोनशे कोटी रुपये कदाचित जमीन ताब्यामध्ये घेण्याच्या करता तिथं लागणार आहे आयुक्तांना आणि संबंधित अधिकाऱ्यांना तिथल्या लोकांशी चर्चा करायला सांगितली त्याचा दोन प्रश्न आहेत एक मूळ मालक वाढ्याचा आणि भाडी करून अशा प्रकारचा तर दोघांनाही समाधान मिळेल अशा प्रकारचा तोटा काढायचा आमचा सगळ्यांचा मानस आहे आणि त्या पण अशा प्रकारची या पैशांमध्ये तिचं तरतूद करता येईल अशा प्रकारचा आम्हा लोकांचा प्रयत्न मागील घेतला कार्य मंजूर वस्त्र चालले असं भूमिपूजन स्मारकाचा राज्याच्या प्रमुखांनी आणि देखील पण त्या कार्यक्रम होतो पायलिंगचं काम सुरू झालेलं आहे साडेपाचशे पायलिंग यांच्या पथकावर झालेले परंतु त्याच्यात आता कोणीतरी एक पत्र दिलं की जागा वास्तविक आपण पंच्याऐंशी ते सत्त्याऐंशी कोटी रुपये घेऊन जागा ताब्यामध्ये घेतलेली आहे त्याच्यामध्ये सगळ्या आता पुरा करायला आपण सांगितलेलं आहे काम सुरू झालेलं आहे कॉन्ट्रॅक्टर फिक्स ठरलेला आहे त्या सगळ्याचा त्यावेळेस असं ठरलेलं होतं की जागेची किंमत राज्य सरकारने द्यावी आणि स्मारकाचा बाकीचा खर्च हा महानगरपालिकेने करावा तर राजेंद्र भोसले म्हणाले आयोजन की महानगरपालिका प्रकारे तरतूद त्या ठिकाणी करेल आणि ते काम जो काही मिळत सगळ्यांनी फायनल केलेला आहे ज्या प्लॅन फायनल करून मुख्यमंत्र्यांनी त्या जो गुरु केलेलं आहे के ते काम त्या बाबतीमध्ये होईल आणि त्याच्यानंतर ही आपली आषाढी एकादशी यात्रा अचडवाणीची मिटिंग झाली आणि दुपारी अडीच वाजता मी सन दोन हजार चोवीस विभागस्तरीय माणूस पूर्व आढावा पण आपत्ती व्यवस्थापनाचे पूर्व नियोजन आणि पूर्वतयारी तसंच पुणे शहरातल्या वाहतूक समस्या पाणी साचणं मध्ये आपण सगळ्यांनी बघितलं की कमी वेळ जास्तीचा पाऊस पडल्यानंतर ना काही काही ठिकाणी पाणी साठतं आणि पुणेकरांना नारखायचा ना त्रास सहन करावा लागतो त्याच्याबद्दलचा पुढावा घेणं आणि कात्रच ते पुणे येथील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चार या वाहतुकीची बद्दलचा पण काही त्यांनी मग त्यांना सांगितलेलं होतं की काय मार्ग काढायचा जसं आपण इकडं विद्यापीठाकडे जात असताना तिथं बंद गेले काही त्रास होतोय पुणेकरांना पण किमान वाहतूक सतत श्लोकाला चालू राहते अशा पद्धतीनं पण त्याच्यानंतर श्री क्षेत्र भीमाशंकर तीर्थक्षेत्र विकास आराखड्याची पण बैठक आहे तीर्थक्षेत्र पंढरपूर येथील आषाढी एकादशीच्या अनुषंगाने ती मुख्यमंत्री येणार आहेत ती पाचशी बैठक आहे त्यानंतर ती जगाई शिवसाहे सिंचन योजनेच्या योजनेच्याबद्दलचे पण काही निर्णय घेतलेले आहेत त्याच्याबद्दलची पण बैठक आहे अशा पद्धतीनं दिवसभर त्या बैठका होती दिवस बैठका आता झालेल्या आहेत पुढच्या पण अडीच ते रात्री साडेसात आठ साडेआठ काय असतील त्याबद्दल कारण नावपेडचे आविष्कार काढून घेतले केंद्र सरकारने जातील असं सांगितलं जातं त्याच्या निवडणुकीत परिणाम पाहायला लागले की उत्तम असेल त्या ताना पियुष गोयलजी त्या खर्त्याचे मंत्री आहेत अमित भाईंना पियुष गोयलजींना वरिष्ठांना इथं जे काही फटका असला कांद्याच्यामुळं मोठ्या प्रमाणावर कांदा उत्पादन शेतकऱ्यांच्यामध्ये नाराजी होती आणि त्याची किंमत आम्हाला लक्ष वेतन शिक्षण भेटून लागली आम्ही त्यामध्ये सारखं सांगत होतो की बाबा उत्पादकालाही परवडावं आणि ग्राहकालाही परवडावं शेवटी उत्पादकाला जर तोटा झाला तर उत्पादक फक्त कांदाच कर तयार करणार नाही आणि ग्राहक आणि उत्पादक तर दोघांचं समन्वय साधायचं काम करावं अशा प्रकारे आमची सामील सारखी मागणी होती आता त्या मागणीच्यामध्ये मारे त्यांनी पण सगळ्यांनी गांभीर्यानं घेतलं कारण आपण बघितलं उत्तर महाराष्ट्रामध्ये जळगाव रावेलची जागा जर सोडली तर रावेलची जागा तर बाकीच्या सगळ्या जागेमध्ये तिथं फटका बसलेला आहे विशेषतः कांदा उत्पादक आमचा नगर जिल्हा आहे आमचा नाशिक जिल्हा आहे आमचा सोलापूर जिल्हा आहे पुणे जिल्हा आहे अशा पाच सहा जिल्ह्यामध्ये कांदा उत्पादक मोठ्या प्रमाणावर कांद्याचं पीक घेत असतात त्याच्यामुळं त्याबद्दलचे काही निर्णय झाले असतील मला माहिती नाही की त्यांची चौकशी माझ्याबद्दल काही असेल म्हणजे माझ्या प्रश्नाची मला या निवडणुका झाल्यानंतर अनेक राजकीय पक्षाचे लोक आपला आपला मत व्यक्त करतात त्यांची त्यांची भूमिका मांडतात प्रत्येकाला लोकशाहीमध्ये आपलं मत व्यक्त करायचं भूमिका मांडायचा अधिकार आहे त्याच्यात कुठली टीका घेऊन त्यांनी केलेल्या गोष्टीला मदत करायची नाही मला फक्त विकासाच्या बद्दल मी लक्ष घातलेलं आहे विकास करत आपल्या जिल्ह्याला आपल्या राज्याला कसं अधिकची मदत करता येईल कसं महत्त्वाचे कामं मार्गी लागतील आणि विकासनिमित्तानं सुद्धा नव्या उमेदीनं येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या समोर आम्हाला महायुतीला जाता येईल कोट आहे तुम्ही काय होत सध्या एक मिनिट आता तुम्ही प्रश्न विचारला कुठल्याही पद्धतीनं तुम्हाला याच्यातनं काही माहिती नसतं मस्तपैकी बातम्या नेण्याचं काम तुम्ही काल कारण तुमचा अधिकार आहे पण स्वतः भुजबळांनी काल सांगितलं मी याच्यामध्ये नाराज नाही प्रमुलबाईंनी सांगितलं तटकरेंनी सांगितलं तरी देखील काही जण मग आमचे विरोधक असतील किंवा आमचे फार जवळचे मित्र असतील हे आमच्या फार विचार करतात असे त्यांनी अशा बातम्या टिकवलेल्या आहेत त्या बातम्यात तसूबळ देखील तथ्य नाही त्याबद्दल सांगितलं आहे पार्लमेंटरी बोर्डाने कुठं त्या ठिकाणी घेतला आणि काल फॉर्म भरलेला होता फॉर्म भरताना देखील तिथं एक दुःखद घटना घडली तीनशे चव्हाणशे देवेंद्र फडणवीस साहेबांची एक व्यक्ती होती काळे आहोत त्यांचं दुःखद निधन झालं आणि त्यांचं अस्तित्व कशाला तरी त्यांना काल नाशिकला जायचं होतं दोन तीन दिवस ते त्यांच्या मुखात आहे आणि त्याचबरोबर एक नत्रहून मी आद्यांशी रात्रीच वर्षावर बैठलेलो होतो त्यांना सांगितलं की आज रात्रीपर्यंत किंवा उद्यापर्यंत आमचं उमेदवाराचं नाव करेल आम्ही सगळेजण जाऊन तो फॉर्म भरणार आहे मी काही सगळ्यांना त्या फॉर्म भरायला जावं असं काही त्यांना वाटत ना नाही तेवढी हरकत नाही तर बरोबर आहे त्याच्यावर तुम्ही जाऊन फॉर्म भरा तरी देखील बातम्या लावत्या आणि राष्ट्रवादीसुद्धा शिवसेना शिंदे गट नव्हता भाजप गट नव्हता मी तर त्यांना बरोबरच नव्हतं तरी घटना घडलेली असताना उत्कात असताना आपण चला जरा फॉर्म भरायला असताना असं म्हणणं मला योग्य वाटलं नाही आणि निवडणूक बिंग होणार होती कारण एकीकडं दोनशे मतं होती आणि एकीकडं काही सत्तर पंच्याहत्तर मतं होती त्याच्यामुळं आम्ही आपला गेलो आमच्या प्रमुख लोक फॉर्म भरताना प्रफुल पटेल भूजबळ साहेब सुनील तटकरे आणि बनाली झिरवाड कारण चौघांनाच आतमध्ये एकते असतील त्या चौघांदीन उमेदवारांनी अर्ज भरला आत्ता माती आली जी संस्कृतीमध्ये अर्ध मंजूर झालेला आहे आता माघार घ्यायची वेळ आहे त्या वेळेमध्ये तर उमेदवारांनी काही माघार घेतली तर ते निवडून आले असेल एकदा थोडी काय टीका करावीच्या त्याच्या आमच्या प्राधान्यबद्दल आधी नाही どうぞ。<laughs>